मी सांगितलं ना, मी आता जशी भूमिका, जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र, मी अनेक वेळा सांगितलं. अर्थात त्यांनी आता याच्यामध्ये थोडे काही वेगळे आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत आता तो गोडवा राहिलेला नाहीये. मी सांगितलं ना, मी आता जशी भूमिका, जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र, मी अनेक वेळा सांगितलं. अर्थात त्यांनी आता याच्यामध्ये थोडे काही वेगळे आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत आता तो गोडवा राहिलेला नाहीये.
घोषित झालं, जिल्हा परिषद आल्या, नगर परिषद आल्या, तुमची मालेगावची भूमिका काय असते?
कशा बाबतीत?
मालेगाव महापालिका निवडणूक.
मालेगाव महानगरपालिका निवडणूक आता भारतीय जनता पार्टी जसा निर्णय घेईल, जिल्हाध्यक्ष आमचे मालेगाव जिल्ह्याचे जे जसा निर्णय घेतील त्या पद्धतीने निवडणुका होतील. आदरणीय नेते अपूर्वजी हिरे आहेत, ते जसे आदेश करतील त्या पद्धतीने निवडणुका लढू. जिल्हा अध्यक्षांबरोबर अजून बैठक झाली नाही. सध्या जिल्हा अध्यक्ष जे आहेत, जे नगरपालिका ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये ते व्यस्त आहेत, त्यांच्या त्या बैठका चाललेल्या आहेत. तेथील आता जसं बघितलं तर मालेगाव जिल्ह्यामध्ये एकमेव सटाणा नगर परिषद येते, तर सध्या ते त्या भागामध्ये व्यस्त, तरी महानगरपालिका अजून वेळ आहे. महानगरपालिकेनंतर जिल्हा परिषदा होतील, त्याच्यानंतर मग महानगरपालिकेचा विषय. तर अजून या विषयावर जिल्हाध्यक्षांनी काही कुठल्या प्रकारची बैठक घेतली नाही आणि आता ते आवश्यक पण वाटत नाही.
भाजपाचं एक लीड केलं होतं, यावेळेस कसं काय चित्र मालेगावमध्ये?
मागची महानगरपालिका निवडणूक जी झाली त्यावेळेस मी मालेगाव महानगर जिल्हा अध्यक्ष होतो. साहजिक मी जिल्हा अध्यक्ष असल्या कारण तुम्हाला असं वाटलं की माझ्या नेतृत्वात लढली गेली, पण त्यावेळेस आदरणीय सुभाषजी भामरे होते केंद्रीय मंत्री, त्याच्यानंतर दादा जाधव वगैरे असे अनेक मंडळींच्या नेतृत्वात ती निवडणूक झालेली, एकट्या माझ्या नेतृत्वात झालेली. मी एक छोटा कार्यकर्ता आहे मालेगावातला, नगरसेवक म्हणून. थोडं लोकांना वाटतं मी बरं कामं करतो बुवा असं.
भुसेंच्या विरोधात
आणि विशेषतः कॅम्पामध्ये बस हत्ता प्रकाराच्या ज्या मालमत्ता आहेत किंवा जे मालमत्ता धारक आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय असे महसूल मंत्री, विशेषतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद होईल की ज्या भाऊसाहेब हिरेंनी, कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी एकेकाळी कसेल त्याची जमीन, राहील त्याचे घर असा कुळ कायदा करून अनेकांना या ठिकाणी सन्मानाने जगण्याची संधी या महाराष्ट्रात दिली. त्यानंतर या महाराष्ट्राला असा महसूल मंत्री आपल्याला मिळाला.
आदरणीय बावनकुळे साहेब की यांनी अनेक या शेतजमिनीच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अनेक विषयांना या ठिकाणी हात घातला आणि अनेक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं. याच अनुषंगाने आमचाही जवळपास 20 वर्षापासूनचा जो मालेगाव कॅम्पातील बस हत्ता प्रकाराचा जो लढा होता, या लढ्याबाबतीतही आम्ही त्यांना सगळी कागदपत्र सादर केली. जवळपास 6 महिन्यापासून आमचा पाठपुरावा चाललेला होता आणि मागील आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय सगळा समजून घेऊन या ठिकाणी ताबडतोब यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केलेत, या विषयाचा जो काही अहवाल असेल, प्रस्ताव असेल तो या ठिकाणी लवकरात लवकर सादर करावा, त्वरित सादर करावा अशा पद्धतीचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी आता निवडणुकांची आणि आचारसंहितेची अडचण जर नाही आली तर कदाचित ही आनंदाची बातमी ही मालेगावकरांना एक महिन्याच्या आत सुद्धा मिळू शकते, असं या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने या ठिकाणी सांगतो.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय अहवाल पाठवला?
गेले आपल्या सुनबाईने कळवडी मतदारसंघामध्ये याद्या घोषित झालेल्या नाही, युती संदर्भात बोलणं झालेलं होतं.
मी मूळचा गिगावचा आहे आणि त्याच्यामुळे अनेक वर्षापासूनचा हा विषय होता की आम्ही निवडणूक आली की गाव असल्यामुळे तिथे निवडणूक आली की प्रचाराला वगैरे किंवा इतर सुखदुःखात पण लोक आमच्याकडे येतात. तर आता प्रकर्षाने लोकांनी यावेळेस थोडंसं जोर लावून सांगितलंय की आता यावेळेस उमेदवार आपल्या घरातलाच द्यावा बुवा, अशा पद्धतीने आम्हाला बाहेरचा उमेदवार नको, असं एक सूर त्या ठिकाणी आहे. आपण चाचपणी करतोय आणि पक्षाने जर आदेश दिला तर मग लढू आपण.
तिथं सुहास कांदे हे निरीक्षक आहेत, प्रमुख आहेत, म्हणून त्यांचे
हो, शिंदे सेना पक्षाचे ते निरीक्षक आहेत. आमचे निरीक्षक त्या ठिकाणी राहुल दादा आहेर आहेत आणि जिल्ह्याचे निरीक्षक पूर्ण नाशिक, संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे निरीक्षक हे गिरीश भाऊ महाजन आहेत. गिरीश भाऊ महाजन आदरणीय पालकमंत्री हे आहेत. त्याच्यामुळे निर्णय राहुल दादा आहेर आणि गिरीश भाऊ घेतील.
मागची महापालिका सोबत असणार सोबत
मी सांगितलं ना, मी आता जशी भूमिका जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र, मी अनेक वेळा सांगितलं. आता त्यांनी आता याच्यामध्ये थोडे काही वेगळे आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत आता तो गोडवा राहिलेला नाहीये, परंतु ते पण मित्र आहेत, मी त्यांचं पण काम केलंय. तसं बंडू काका पण माझे मित्र आहेत, मी त्यांचंही काम केलंय.
तिसरी आघाडी तयार होईल,
त्याच्यानंतर आदोय आबा हिरे जे आहेत यांच्याबरोबर मी याच्यात पण होतो. तुमच्या मागील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक असेल, मागची जिल्हा परिषद आम्ही यांच्याबरोबर लढली, आम्ही आदोय आबा हिरेंबरोबर.
तिसरी आघाडी तयार होण्याची शक्यता आहे काय? चर्चा आहे, तिसरी आघाडी तयार होण्याची
चर्चा निवडणूक आल्या की चर्चा उदान येतच आणि असं काही नाही की जे मालेगावात घडेल ते कधी कुठं घडलं नाही, असं वेगळं काही घडणार नाही. घडलं तर घडू शकतं, पण त्याच्यात माझा रोल नसेल.
भाजप बरोबर.
हा, मी भाजपचाच आहे, मी भाजपचा आहे.
तुम्ही भाजप बरोबर.
असे निर्णय घेतील, युती करायची किंवा नाही करायची हे आपलं देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलेलं आहे, प्रदेशाध्यक्षांनी सांगितले. स्थानिक पातळीवर हे काही निर्णय घ्यायचे ते सर्व अधिकार जिल्हा अध्यक्षांना दिलेले आहेत.
जिल्हा.